आज आपण या व्हिडिओमध्ये आत्ताची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे सरकारकडून निकष जाहीर करण्यात आले आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारने महिला मुलींसाठी अलीकडेच अठ्ठावीस जून रोजी एक चांगली योजना जाहीर केली आहे. राज्य सरकारने अर्थसंकल्पात राज्यातील महिलांना मोठी भेट दिली आहे. अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेची अलीकडेच घोषणा केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात लागू झाली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून राज्य शासनाने ही योजना लागू केलेली आहे. या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहेत. पात्र ठरणाऱ्या राज्यातील सर्व महिलांना सोमवार एक जुलै पासून दर महिन्याला पंधराशे रुपये तर वर्षाला अठरा हजार रुपये राज्य सरकारकडून दिले जाणार आहेत. लक्ष द्या. दुसरे महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे सरकारकडून निकष जाहीर करण्यात आले असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलेचे बँकेत बचत खाते असणे अत्यंत आवश्यक आहे. आता पाहू या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधी डोमेसाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. मात्र आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र नसले तरीही त्याऐवजी मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा जन्म दाखला या चार कागदपत्रांपैकी कोणतेही एक कागदपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे ज्या लाभार्थी महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याऐवजी ते पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड यापैकी एक देऊ शकतील. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. त्याशिवाय पासपोर्ट आकाराचा फोटो आणि या योजनेचे अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे लाभार्थी महिलेचे सहीसह म्हणजे स्वाक्षरीसह हमीपत्र आवश्यक आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे आता माझी लाडकी बहीण योजनेत वयोमर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. आधी वयोमर्यादा ही एकवीस ते साठ वर्ष होती, आता ती वाढवून एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे. याबाबतचा जी आर म्हणजे शासन निर्णय शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महिला व बालिका विभागाने निर्गमित केला आहे. या समितीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीला मदत होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.